नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघतोय खाडीच्या माशाचं सार कसं बनवायचं. तर हा आहे मासा गुंजली मासा. ह्याच्यात मोठी साईज पण येते आणि छोटी साईज पण येते. तर मला छोटेच मिळाले होते. तर ह्याचं आपण गोवा स्टाईलमध्ये, म्हणजे गोव्याच्या पद्धतीत जसं सार बनवतात ना, म्हणजे तिकडे ते हुमण म्हणतात साराला आणि कोकणात सार म्हणतात किंवा माशाची कढी पण काही लोकं म्हणतात. तर ते आपण बनवतो इथे. तर पहिले आधी आपण मासे साफ करून घ्यायचे. तर ह्याच्यावर ना खूप जाड अशी खवलं असतात, मग ह्यांना थोडा पाण्यात टाकायचं, मग ती खवलं असतात ती नरम होतात आणि नंतर मग सुरीच्या किंवा विळीच्या साहाय्याने ती खवलं, डोकं आणि त्यांचे पंख कट करून घ्यायचे आणि स्वच्छ अशी मच्छी साफ करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी दाखवले ना, त्या पद्धतीने मी सगळे मासे साफ करून घेतले आणि स्वच्छ असे धुवून घेतलेत. आता ह्याच्या जागेवर आज आपण खाडीचे बघतोय, नेहमी आपण समुद्राचे दाखवते मी. आणि तिसरा प्रकार येतो तो आपला नदीचा. तर नदीचे शक्यतो नाहीच आणत आमच्या घरी मासे. आता आपण बघा वाटणामध्ये काय करतोय ते. वाटणामध्ये आपण घेतलंय खोबरं, कांदा, धने आणि गोव्यामध्ये ना दोन चार मिरी टाकतात आणि ह्या मिरचीच्या ऐवजी ते लोकं गावठी मिरची वापरतात, जी छोटी छोटी असते आणि खूप तिखट असते. हळद टाकली आहे आपण आणि थोडंसं चिंचेचं आंबट ते टाकलं आहे, म्हणजे चिंच टाकली आहे आणि मिक्सरवर मस्तपैकी पेस्ट करून घेतली. आणि फोडणीमध्ये बघा कांदा टाकला आहे आपण आणि जी आपण पेस्ट केलेली ती ओतली आहे आणि आपल्याला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि छानपैकी मीठ टाकून उकळी काढून घ्यायची ह्याला. ह्याच्यात आता कोकम टाकण्याची गरज नाही, कारण आपण चिंच वाटली आहे त्याच्यामुळे मस्तपैकी आंबट झालं आहे आणि मी खाल्लं आहे त्याच्यामुळे आंबटपणा मला माहिती आहे. तर हे लोकं लसूण वापरत नाही आणि आपल्या कोकणातल्या जेवणात तिरफळ आणि लसूण वाटून वापरतात, तर ह्यांच्याकडे तिरफळ वरून टाकतात. तर आपण ती स्टाईल थोडीशी करून बघितली, चवीला अफलातून झालेलं, छान लागत होतं. एवढंच कलर त्यांचा असतो तो थोडा पिवळट होतो, तर तो तसा झाला नाही, कारण आपली पूर्ण बेडगी मिरची होती आणि त्यांची पूर्ण गावठी मिरची असते आणि दोन किंवा तीनच बेडगी मिरच्या टाकतात ते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने ते लोकं हुमण तयार करतात. आणि कोकणातल्या भाषेत बोलायला गेलं तर माशाचं सार. तर इथे असं आपलं गुंजल्यांचं सार तयार झालं आहे बघा. आता मी त्याचं थोडे मासे त्यातलेच घेतले आहेत आणि फ्राय केले आहेत. तर फ्रायसाठी बघा मी मासे ते तुम्हाला साफ करणं दाखवलं आहे. आतमध्ये टाकले थोडंसं मीठ, हळद आणि कोकमाचा आगळ आणि छान असं असं व्यवस्थित लावून घेतलं आणि मच्छी मसाला टाकला. पाच मिनटं आपण असंच ठेवून द्यायचं त्याला मॅरिनेटसाठी. मसाला कमी जास्त झाला तर वाढवू शकता तुम्ही.
कारण हे खाडीचे मासे आहेत, थोडा मसाला ह्याला जास्त लागतो, मी थोडासा मसाला इथे वाढवला आहे. पाच मिनटं ठेवल्यानंतर व्यवस्थित असं पोटात वगैरे मीठ मसाला लावून घेतला आणि प्लेन रव्यामध्ये मस्तपैकी कुरकुरीत त्याला तळून घेतलं. माझ्या मुलांना खाडीचे आणि नदीचे मासे तेवढेसे काही आवडत नाहीत, पण मला मी एकटीच खाते, मग मी माझ्यासाठी आणलेले ते. तर इथे असं व्यवस्थित मी त्यांना रव्यामध्ये पण कोट केलं आणि थोडा वेळ ठेवून दिलं. आणि त्यानंतर आपण पॅनमध्ये तेल टाकलं आहे आणि तेलात यांना मस्तपैकी कुरकुरीत असे फ्राय केले, तळून घेतले. जास्त तेल वापरलं नाही, मी थोडंच तेल वापरलं आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठच्या भागातून माझ्या रेसिपी बघताय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण मी माझ्या रेसिपी तर बघितल्या जातात पण कमेंट्सच कोण करत नाही, मलाही कळत नाही की माझ्या रेसिपी तुम्हाला कळतात की नाही ते. तर नक्की आठवणीने मला कमेंट करा की किमान तुम्ही त्या कुठून कुठून बघताय त्या. तर इथे बघा आपली गुंजली माशाची फ्रायसुद्धा तयार झाली आहे. हे दोन्ही गोष्टी मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवल्या आहे.